धो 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 पाऊस नुसता दिवसभर रविवारी. बच्चे कंपनी गेली अगदी कंटाळून बिचारी. गोंडुल्याने उसकला खेळण्यांचा खोका अख्खा. तळाशी सापडला त्याला कागदांचा गठ्ठा. रंगीत कागद बघून डोक्यात भारी विचार आला. गोंडुल्याचं मित्रमंडळ लागलं कामाला. चौकोनी कागदाला घातली घडी मागून घडी. तयार झाली कागदाची सुंदरशी इवली होडी. राधाताईच्या होडीला नांगर होता खाली. आशुदादाने छान शिडाची होडी केली. जोडहोडी राजा राणीची घेऊन आली सयू. आगबोट घेऊन चिनू म्हणाला चला पाण्यात सोडू. पाण्यामध्ये सगळ्यांनी सोडल्या कागदाच्या होड्या. खळखळत्या पाण्यासोबत त्या चालल्या नागमोड्या. बनवणार ना तुम्ही पण मस्त कागदाची होडी? कठीण वाटली तर तुम्ही.